हा तर माझा मामा सलीम आहे. 30 वर्षांपूर्वी विहिरीत उडी मारून आत्महत्या केली होती. त्याच्या मनात माझ्याबद्दल वैर निर्माण झालं होतं. तो सुडाच्या भावनेने परत आला आहे. माझ्याबरोबरची दुश्मनी तू माझ्या पोरग्याबरोबर काढणार. माझ्या पोराला वाचवा. शाबादला दुःख अनावर होतं. तो रडू लागतो. मुबारक मौलाना म्हणतात, भिवू नका, काही होणार नाही. मी फिरोजला काही होऊ देणार नाही. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आधी शांत व्हा आणि मला एक सांगा, हा सलीम कोण आहे? तुमच्यात आणि त्याच्यात का वैर निर्माण झाले? शाबाद म्हणतो, सलीम पठाण हा माझा सख्खा मामा. त्याचं आणि माझं चांगलं जमत होतं. मामा भाच्यापेक्षा मैत्रीचं घट्ट नातं होतं. त्याला दारू पिण्याची सवय होती. या वाईट सवयीमुळे आमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. मैत्री कधी दुश्मनी बदलली काही कळलंच नाही. त्यांनी कट्टर माझ्याशी वैर धरलं होतं आणि मला सांगितलं होतं की तो बदला घेणार. आता तो बदला घेण्यासाठी आला आहे. मुबारक मौलाना थोडा वेळ विचार करतात आणि म्हणतात, भीतीचं काहीच कारण नाही. तो फिरोजला काहीच करू शकणार नाही याची हमी मी देतो. अल्लाहावर विश्वास ठेवा. तो खूप मोठा आहे, गफरूर रहीम आहे. त्याच्यापुढे अशा दुष्ट आत्म्यांचं काहीही चालत नाही. अल्लाह सर्व काही ठीक करेल, त्याच्यावर विश्वास ठेवा. मुबारक मौलानांचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या जीवात जीव येतो. मुबारक मौलाना म्हणतात, हा प्रेतात्मा एक उद्दिष्ट धरून इथे आला आहे. त्याचा मनसुबा काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्याची हजेरी लागणे गरजेचे आहे. त्याची हजेरी लागली तर आपण त्याचा कायमचा बंदोबस्त करू. परत फिरोजला काहीही त्रास देऊ शकणार नाही. तोपर्यंत तुम्ही फिरोजची काळजी घ्या. सर्व काही ठीक होईल. मी येतो आता. इतकं बोलून मुबारक मौलाना निघून जातात. फिरोज अजूनही झोपलेला असतो. रात्री 9 वाजता फिरोज उठतो आणि जेवायला मागतो. ज्या ज्या वस्तू सलीमला आवडतात त्या वस्तू फिरोज जेवणात मागतो. जेवण करून तो शांत झोपी जातो. कशीबशी सकाळ होते. सकाळी उठून फिरोज घरातून फिरू लागतो. घरच्या लोकांबरोबर बोलू लागतो. परंतु त्याचं वागणं, बोलणं सर्व काही हुबहू सलीमसारखं दिसत होतं. 30 वर्षाचा सलीम 60 वर्षाचा वयोवृद्ध वाटत होता. सर्व पाहून शाबाद मला पक्की खात्री होती त्याच्या मुलाच्या शरीरात दुसरा कोणी नसून त्याचा मामा सलीम आहे. दिवसभर फिरोज घरातून वावरतो, खातो पितो, जास्त कोणाबरोबर बोलत नाही, स्वतःमध्येच गुंग राहतो. संध्याकाळ होताच फिरोजचा मूड बदलतो. तो दंगा करू लागतो, कोणाचंही ऐकत नाही. शाबाद उस्मानला फोन करून दुकानावरून घरी बोलावतो. उस्मान घरी येतो आणि फिरोजची हालत बघतो. फिरोज अजूनही शांत झालेला नसतो. उस्मान फिरोजला मागून कवळा घालतो आणि त्याच्या कानामध्ये आझान देतो. असा फिरोज जास्तच उग्र होतो. तो पळून जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु उस्मान आपली पकड घट्ट करून त्याला जाण्यापासून रोखतो. उस्मान फिरोजच्या कानात वारंवार आजानचे पठण करतो. थोडा वेळ दंगा करून तळमळून फिरोज एकदम शांत होतो. उस्मान फिरोजला पिण्यासाठी पाणी देतो. पाणी पिल्यानंतर उस्मान फिरोजला विचारतो, कोण आहेस तू? काय नाव आहे तुझं सांग. फिरोज काहीच बोलत नाही. बराच वेळ उस्मान विचारत राहतो, पण फिरोज काहीही बोलायला तयार नसतो. अचानक शाबाद फिरोजला म्हणतो, तू माझा मामा सलीम आहेस ना? का माझ्या मुलाला छळत आहे? का त्रास देत आहेस त्याला? त्याने काय वाईट केलं आहे तुझं? तुझी दुश्मनी माझ्याशी आहे. तू मला त्रास दे, माझ्या मुलाला सोडून दे. एवढं ऐकताच फिरोज मोठमोठ्याने रडू लागतो. शाबादला म्हणतो, शाबाद, तूने ओळखलं मला? मी तुझा मामा सलीम आहे. फिरोजचे म्हणजे त्याच्या शरीरात असणाऱ्या सलीमचे रडणे चालूच असते. शाबाद देखील रडू लागतो. शाबादला रडताना पाहून सलीम म्हणतो, रडू नकोस, मी तुझ्या पोराला काहीही करणार नाही. तुझ्याबद्दल माझ्या मनात कोणतीही वैर नाही. तू भिवू नकोस. इथे मी माझ्या बहिणीला भेटायला आलो आहे. इतके दिवस मी इथे आहे, सर्वजण मला भेटायला आले, पण तुझी आई आली नाही. ती का आली नाही? कुठे आहे ती? तिची तब्येत ठीक आहे ना? शाबादला काय बोलावे काहीच कळत नाही, कारण एक वर्षापूर्वी त्याच्या आईचे निधन झाले होते. आता खरं सांगितलं तर रागाच्या भरात सलीम फिरोजला काहीतरी करेल ही भीती शाबादच्या मनात होती. शाबाद सलीमला म्हणतो, ती जुन्या घरामध्ये आहे. तिचे मणक्याचे ऑपरेशन झाले आहे. तिला चालता फिरता येत नाही म्हणून ती इथे आली नाही. सलीम म्हणतो, तिला सांग मी तिला भेटायला आलो आहे. खूप वर्ष मी तिला भेटायची वाट पाहिली. आता तिला भेटल्याशिवाय मी इथून जाणार नाही. शाबाद म्हणतो, तू इथे आला कसा? तुला कसं कळलं फिरोज माझा मुलगा आहे? सलीम म्हणतो, मी फिरोजला तुझ्याबरोबर बऱ्याच वेळा पाहिलं होतं, तेव्हा मला अंदाज आला की हा तुझा मुलगा आहे आणि माझा अंदाज खरा ठरला. जिथे माझा जीव गेला होता तिथे फिरोज आला होता.